आपण आज झटपट होणारे ट्रेंडिंग रेसिपी ते म्हणजे पनीर घोटाळा बनवणार आहोत. तर सुरतची फेमस अंडा घोटाळा रेसिपीपासून आपण पनीर घोटाळा ही रेसिपी बनवली आहे. तर बनवायला अतिशय साधी सोपी आहे. आपण नेहमीच पनीरपासून पनीर टिक्का, पनीर बटर मसाला, बटर पनीर अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतो. पण ही बनवायला एवढी रेसिपी सोपी आहे आणि खायला जबरदस्त चवीची लागते. झटपट दहा मिनिटांमध्ये होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि पनीर घोटाळा चपातीपेक्षा पावासोबत खूप भारी लागतो. मस्त पाव पनीरच्या भाजीमध्ये थोडीशी गरम करून घ्यायची. जसं आपण मसाला पाव बनवतो त्यावेळेस कसे पाव गरम करून घेतो सेम तसंच करायचं. पुढे मी दाखवणारच आहे. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर मी पॅकेटमधलेच हे पनीर घेतलेलं आहे आणि किसून घेतले. तर अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे. तर ही पनीर घोटाळा बनवण्यासाठी मी मोठा एक कांदा कापून घेतला आहे. मिडियम आकाराचे जर कांदे असतील तर दोन घ्या आणि बारीक चिरून घ्या. एक मोठा टोमॅटो घ्यायचा आहे आणि एक छोटी शिमला मिरची कापून घ्यायची. तर चला लगेच फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन चमचे बटर टाकून घेतले. बटर आणि तेल मिक्स करून हे मी भाजी बनवते. तुम्ही फक्त बटरमध्ये सुद्धा बनवू शकतात. तर दोन चमचे बटर टाकले. आता याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेणार आहे. तर बटर थोडंसं वितळू देऊयात आणि मग याच्यामध्ये आपण फोडणी करून घेऊया. थोडंसं बटर गरम झालं की याच्यामध्ये आपण फोडणी टाकायची आहे. तर बटर आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला कांदा सर्व टाकून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर सर्व कांदा टाकून घेतला आहे. आता हे चांगलं भाजून घेऊया. तर याला ना आपण बटर वापरल्यामुळे पनीर घोटाळ्याला खूप छान टेस्ट येते. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि कांदा, आलं लसूणची पेस्ट हे सर्व चांगलं भाजून घ्यायचे. कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर मग खाताना करकर लागतो. त्यामुळे कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण शिमला मिरची टाकून घेऊया. तुम्हाला शिमला मिरची आवडत नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल, पण खूप छान चव लागते. आता शिमला मिरचीसुद्धा थोड्या वेळ आपण चांगली भाजून घ्यायची आहे. तर हलका फुलका याला सोनेरी रंग आलाय पहा. शिमला मिरची कांदा चांगलं भाजले गेले. तर याच्यामध्ये टमॅटो टाकायचे आता. तर मोठा एक टमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि सर्व याच्यात टाकून घ्यायचा, किंवा तुम्ही याची प्युरी करून टाकले तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि चांगले परतवून घ्यायचे टमॅटो चांगला मऊ होईपर्यंत.
तर मेन आपल्याला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची हे सर्व चांगलं भाजून घ्यायचे. टोमॅटो चांगला वितळेपर्यंत, मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे टोमॅटोसुद्धा पटकन वितळला जाईल. तर असंच हे थोडा वेळ भाजून घ्यायचे. तर थोड्या वेळाने टोमॅटो चांगला वितळलेला आहे पहा. असं उलटण्याने मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्याचे तुकडे राहत नाही. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर छोटा एक चमचा चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा पनीर मसाला टाकून घेतला आहे. गरम मसाला असेल किंवा तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तो टाकला तरीही चालेल. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटलेले पहा. तर उलटण्याने सर्व टोमॅटो मी असा मॅश करून घेतला आहे. तर आणखीन आपल्याला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची चांगली मऊ होऊ द्यायची आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, दोन ते तीन चमचे, आणि थोडा वेळ हे शिजवून घ्यायचं. जेवढा कांदा, टोमॅटो, शिमला मिरची चांगले मऊ होईल तेवढीच पनीरच्या भाजीमध्ये ते व्यवस्थित मिक्स होईल. चांगलं जर हे भाजलं नाही, शिजलं नाही तर कांदा टोमॅटो वेगळा वेगळा दिसणार आणि मग खायला मजा येणार नाही. त्यामुळे हे आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात मऊ होईपर्यंत आपण हे सगळं चांगलं शिजवून घेतले आणि एकदम मस्त असा मसाला तयार झालेला आहे. छान याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतले किंवा मॅशरने कांदा टोमॅटो मॅश करून घेतला तरी पण चालेल. आता आपण जे पनीर सर्व किसून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. तर सर्व हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मस्त सुगंध येतोय. आता हे सर्व थोडं वेळ आपल्याला परतवून घ्यायचे आणि याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकायचे. तर तुम्हाला किती याची ग्रेव्ही हवी तेवढं पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी कमी जास्त करू शकतात. तर इथे मी अर्धा पेला एवढं पाणी टाकून घेते, म्हणजे ही भाजी आपल्याला पावासोबत सहज खाता येईल. तर मला इथे पाणी थोडं कमी वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला दोन तीन मिनिट ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. तर आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेते आणि कमी गॅसवरती दोन तीन मिनिट उकळी काढून घ्यायची आहे.
आपण पनीर किसून घेतले त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन ही भाजी तयार होते. आणि कांदा, टोमॅटो, शिमला मिरची या सर्व मसाला आपण चांगला शिजवून घेतलेला आहे. तर दोन तीन मिनिट याला शिजवून घेतले, उकळी आली आहे पहा. आता याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कसुरी मेथी असेल तर थोडीशी चोळून टाकायची, त्याची टेस्ट आणखीन चांगली वाढते. तर आता गॅस बंद करून घेऊया. झटपट आपली इथे पनीर घोटाळा रेसिपी तयार झाली आहे आणि मस्त घमघमाट सुटलेला आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, त्यावेळेस असं काहीतरी झटपट होणारं आणि चविष्ट बनवलं तर सर्वांनाच आवडेल. तर चपाती भाकरीसुद्धा कधी कधी खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही मस्त असा पनीर घोटाळा आणि पाव गरम करून घ्यायचे, सर्वांनाच खूप आवडेल आणि तुमचं खूप कौतुक करतील. तर आपली इथे पनीर घोटाळा रेसिपी बनवून तयार आहे. आता पाव गरम करून घेऊया. तर पॅनमध्ये थोडीशी पनीरची भाजी टाकून घेतली आहे आणि याच्यामध्ये थोडं बटर टाकून घेऊया आणि मग आपण पाव गरम करून घेऊया. जसं आपण मसाला पावला पाव गरम करून घेतो किंवा पावभाजीला बघा गरम करून घेतो, तसंच सेम गरम करून घ्यायचे. तर गॅस कमी ठेवायचे. आता याच्यावरती आपण हे पाव ठेवून घेऊया आणि अलटीपलटी करून या मसाल्यामध्ये हे पाव गरम करून घेऊया. तर दोन्ही साईडने ही भाजी आपण लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर मसाल्यामध्ये असे पाव गरम करून आवडत नसतील तर बटरमध्ये गरम करून घ्या आणि मस्त सर्व करा. तर दोन्ही साईडने मी अलटीपलटी करून हे पाव गरम करून घेतलेत आणि आतल्या साईडने बाहेरून थोडीशी ही भाजी लावून घेतली आहे. दिसायलाही भारी दिसतं आणि खायला तर जबरदस्त चवीला लागतं. तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे आणि मस्त हे पाव गरम करून घेतलेत. तर गरमागरम ही भाजी आणि पाव खायला खूप भारी लागते, नक्की एकदा करून पहा. तर आपले पाव इथे गरम करून झालेले आहेत. तर मी पटकन ताटामध्ये सर्व करते आणि वरून मस्त असं थोडं चीज किसून टाकायचं, आणखीनच पनीर घोटाळ्याची टेस्ट डबल होते. तर जेवढी भाजी ही दिसायला भारी दिसते ना, खायला तेवढीच भन्नाट लागते. तुम्ही करून तरी पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप खूप आवडेल. तर यामध्ये तेल थोडं जास्त झालं आहे, तर हे तेल एक्स्ट्राचं चमच्याने काढून वाटीमध्ये ठेवायचं आणि जेव्हा आपण दुसरी भाजी बनवतो त्यावेळेस त्यामध्ये ते तेल टाकायचं, म्हणजे तेलही वेस्ट होत नाही. तर असो, आपले इथे झटपट पनीर घोटाळा तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. Bye bye.